भारत आणि व्हिएतनामच्या पंतप्रधानांमध्ये पुढच्या 25 वर्षांच्या विकासासाठी सर्वसमावेशक राजनैतिक भागीदारीच्या आराखड्यावरती चर्चा. गरीब आणि मध्यमवर्गीयांना केंद्रस्थानी ठेवूनच रेल्वेचा विकास, मेल आणि एक्सप्रेसच्या जनरल डब्यांमध्ये वाढ करणार, रेल्वे मंत्र्यांची लोकसभेमध्ये ग्वाही. आरक्षणाचा अधिक लाभ मिळण्याच्या दृष्टीनं अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गांमध्ये राज्य सरकारांना उपश्रेणी निर्माण करता येणार, सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाचा बहुमतानं निर्णय. वायनाड भूस्खलनाच्या घटनेतल्या मृतांची संख्या 250हून अधिक, 191 जण अद्यापही बेपत्ता. सर्वपक्षीय बैठकीत केरळच्या मुख्यमंत्र्यांनी दिली बचाव कार्याची माहिती. ढगफुटी होऊन उत्तराखंडमध्ये 2 जणांचा मृत्यू, तर हिमाचल प्रदेशामध्ये 46 जण बेपत्ता. पावसामुळे दिल्ली जलमय, चारधाम यात्रेची नोंदणी झाली स्थगित. लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी, तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर अभिवादनपर कार्यक्रमांचं आयोजन. इस्रायलच्या हल्ल्यात हमासच्या आणखी एका नेत्याचा खात्मा. पश्चिम आशियामधला तणाव निवळण्यासाठी राजनैतिक प्रयत्न वाढवण्याचं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं आवाहन. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीमध्ये कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये मिळवलं कांस्य पदक. महाराष्ट्राच्या खेळाडूला 72 वर्षांनी वैयक्तिक जेतेपद. आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक आणि दिग्गज क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांचं कर्करोगानं निधन. पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली.